नाही नाही हो नाही, लय लांबनं सोयरं आले तर त्यासनी आपल्या राजाचं कर्तव्य ऐकायचं आहे तर जरा सांगा की पटदिशी.
अरे मर्दा, राजांचं कर्तव्य असं चुटकीसरशी सांगता येते होय? अरे राजाचं कर्तव्य सांगायला दिस बी पुरायचा नाही आणि रात बी पुरायची नाही.
चालतंय की नाही? आता समजा कर्तव्य ऐकल्या बिगर आमच्या बी घशाखाली घास उतरायचा नाही बघा.
बर ऐका मग. कोल्ह्या कुत्र्यासारखा धुमाकूळ घातला होता त्या यवनांनी आणि या अत्याचारातनं रयतेला मुक्त करायला आई भवानीच्या आशीर्वादानं सह्याद्रीच्या कुशीतनं एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि हा सूर्य मुठभर मावळ घेऊन समध्या सह्याद्रीवर पराक्रमाची ही शर्त करू लागला. तोरणा, जावळी, पुरंदर, कोंढाणा हे सर्व किल्ले घेत घेत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातनं एकच नाव घुमू लागलं आणि ते म्हणजे छत्रपती शिवराय.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निघत वार गात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजली. राज मनी खातोती, त्यांचा काळी करू द्या राज, आमच्या भारान ठासली. राज आलं राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात देवा लढू जोमात, खंडारा ह्यो भारी देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात देवा लढू जोमात, खंडारा ह्यो भारी मधू रगात. राज राज जिंकून या जगभरी,
ज्यावेळी राजाच्या नावानं सुद्धा शत्रू थरथरायचा, अशा वेळी एका सैतानानं स्वराज्यावर चालून यायचं धाडस केलं होतं. पण त्याला बी राजानं मोठ्या युक्तीनं जित्ता फाडला होता की.
आणि ते कसं बरं?
ए हे हा हे ना अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार. हे लागेना पार, लागेना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार. हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड हो, यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून आलंय आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली. बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी.
महाराजांनी. अरे कळलं त्याला हो.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी जिरहा जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनखाचा मारा त्याला, वाघनखाचा मारा त्याला, टरा टरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोटरा. भाई रे भाई रे आला जी, भाई रे आला जी जी जी.
छत्रपती शिवाजी महाराज की.